Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
फोन नंबर नाही.
दिनांक अठरा ऑगस्ट दुपारी तीन साडेतीनच्या सुमारास नाशिकहून मुंबईकडे जाणाऱ्या नवीन कसारा घाटात बगलर पॉईंटजवळ दुधाचा टँकर तीनशे फूट खोल दरीत गेल्याची घटना घडली. टँकर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं थेट सुरक्षा गजातून थेट दरीत कोसळण्याची घटना घडली. या दुधाच्या टँकरमध्ये अवैध प्रवासी प्रवास करत असून एकूण नऊ जणांच्या जीवावर बेतला आहे. यामध्ये पाच जणांचा जागीच मृत्यू तसंच चार जण जखमी अवस्थेत पाहायला मिळाले. सर्व जखमींना उपचारासाठी नाशिक येथील हॉस्पिटलमध्ये रवाना करण्यात आलं होतं.
तीन जण पाठवले. पाच नाही झाले ना सर, एक लहान मुलगा होता ना. हां, एक, दोन, तीन. हो.
हो, चाल, ऑन करून न्या.